लोकशाहीसाठी आम्ही बोटीनं आलो, कोयनेच्या जंगलातली पायवाट तुडवली, तुम्ही मतदानाला या, वाट पाहतोय. कोयनेच्या शिवसागर जलाशयातून पोहोचल्या मतपेट्या, अधिकाऱ्यांचा बोटीतून प्रवास. खिरखंडीतील 22 मतदारांसाठी प्रशासनाची कसरत. राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. आज सगळीकडे मतदान पार पडत आहे. दरम्यान काही ठिकाणी दुर्गम भागात पराकाष्ठा करून बूथ उभी केली आहेत. त्यातच देशातील सर्वात छोटं मतदान केंद्र असलेल्या खिरखंडी येथे पोहोचताना प्रशासनाला मोठी कसरत करावी लागली. विधानसभा निवडणुकांमध्ये मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं यासाठी प्रशासकीय यंत्रणा कसोशीनं प्रयत्न करत आहे. सातारा जिल्ह्यातील कोयनेच्या घनदाट जंगलात वसलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील गाभा क्षेत्रातील खिरखंडी गावात मतदानाचे बूथ उभं करायला प्रशासकीय यंत्रणेला मोठी कसरत करावी लागली. अभयारण्याच्या गाभा क्षेत्रात वसलेल्या अतिदुर्गम आणि सर्वात छोट्या खिरखंडी मतदान केंद्रावर बोटीतून मतदानाच्या पेट्या घेऊन प्रशासकीय अधिकारी आणि निवडणूक कर्मचारी पोहोचले. सुमारे एक तासाचा बोटीचा प्रवास करून बोटीतून उतरून पुन्हा खिरखंडी या गावापर्यंतचा अतिशय भयावह प्रवास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पार केला. नदीतून प्रवास करताना बोट हवेने हुलकावण्या देत होती. दरम्यान खिरखंडी येथील मतदारांनीही 100% मतदानाचा हक्क बजावत आपलं कर्तव्य पूर्ण करणार असल्याचं सांगितलं. केवळ 22 मतदानासाठी कसरत. देशातील सर्वात छोटं मतदान केंद्र असलेलं आणि अवघं 22 मतदान असलेलं हे गाव. विशेष म्हणजे केवळ 22 मतदानासाठी हा सगळा खटाटोप करावा लागला.
नमस्ते. तुम्ही इथं आलात, आता काय सांगाल मतदान केंद्रावर? आणि
खूपच आज आम्ही 262 सातारा विधानसभा मतदान केंद्र 123 खिरखिंडी या गावात आलेलो आहे. अतिशय रिमोट असा एरिया आहे आणि इथं मतदान फक्त 27 आहे आणि इथून येण्यासाठी आम्हाला खूपच अशी कसरत करावी लागलेली आहे. साताऱ्यापासून आम्ही क्रुझर गाडीने आलो, त्यानंतर बामणोलीमध्ये पोहोचलो. तिथून आमची चांगली व्यवस्था केली होती. निवडणूक अधिकारी आणि आपले प्रशासकीय अधिकारी यांनी चांगली व्यवस्था करून आम्हाला आमचं स्वागत करून आम्हाला बोटीमध्ये बसवलं. बोटीमध्ये बसल्यानंतर सर्व साहित्य आम्ही आतमध्ये घेऊन बोट सुरू झाली. त्याच पद्धतीने इथे लाईटसुद्धा नाही आहे. लाईट नसल्यामुळे येतानाच आम्ही जनरेटर घेऊन आलेलो आहे आणि जनरेटरसाठी लागणारं पेट्रोल वगैरे घेऊन आलेलो आहे. इथं अण्णासाहेब आमच्यासोबत आहेत ग्रामसेवक म्हणून. या अण्णासाहेबांनी आम्हाला खूप चांगली अशी मदत केलेली आहे. अतिशय दुर्गम भागात आम्ही आलेलो आहे आणि महाराष्ट्रातील नागरिकांना आम्ही असं सांगू इच्छितो आहे की प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि आपलं शासनसुद्धा एक एक मतांसाठी किती कसरत करत आहे आणि प्रत्येक नागरिकाचा जो मतदानाचा हक्क आहे तो बजावण्यासाठी त्यांना मदत करत आहे. तर सर्वांनी मतदान करा. धन्यवाद. Thank you.